गाई खरेदी करण्यासाठी येत असतात, पण त्यांना पण कळायला पाहिजे की साईबाबा डेअरी फार्मचे व्यवहार एकदम सुरळीत आहे, पारदर्शक आहे, चांगले आहे.
हो
तर तुम्हाला या गाय खरेदी करून दिल्या आहे.
या गायांची बोली.
सडमुखी अंगबोली आहे.
हो.
तुम्ही आठ दिवसापूर्वी मला संपर्क केला होता, त्या संपर्काच्या माध्यमातून तुम्ही आपल्याशी संवाद साधला आणि इथपर्यंत आले.
हो.
तर तुमची राहण्याची पण सोय केली आपण, तसेच जेवणाची सोय केली आणि या गायांची खरेदी पण करून दिली. म्हणजे तुमची कोणत्याही प्रकारची गैरसोय झालेली नाही.
नाही.
तर तुम्ही थोडक्यात आपल्या साईबाबा डेअरी फार्म मार्फत आपल्या पशुपालक मित्रांना, शेतकरी मित्रांना आणि प्रेक्षक वर्गाला काय सांगू इच्छिता? तुमचं थोडंसं मनोगत आहे ना आपल्या मित्रांना सांगा.
हो. ज्या कुठल्याही शेतकऱ्यांना गाई घ्यायच्या असतील त्यांनी अनवर भाई त्यांना कॉन्टॅक्ट करावा. यूट्यूबला त्यांचा नंबर वगैरे भेटून जाईल. त्यानंतर इथं आल्यानंतर तुम्हाला चार ठिकाणी दहा ठिकाणी ते फिरवतील. जिथं आपल्याला जो जिथली गाय आपल्याला आवडली, जी गाय आपल्याला आवडली, आपल्या बजेटमध्ये पाहिजे, ज्या ब जे बजेट आपलं राहिलं त्या बजेटमध्ये ते आपल्याला गाय खरेदी करून देतील. त्यानंतर गाईची गॅरंटी पूर्णपणे ते घेत आहे. सडांची गॅरंटी आहे, गाईचे दाता दाता दाखवून गाय खरेदी करून देतात ते. त्यानंतर अंगाची गॅरंटी, मायांग चा प्रॉब्लेम नाही आला पाहिजे, त्या सर्व गोष्टींची गॅरंटी ते करताय.
अंगाची गॅरंटी आहे.
त्यानंतर ट्रान्सपोर्ट वगैरेची पण व्यवस्था ते इथून करून देतात.
नमस्कार पशुपालक मित्रांनो आणि शेतकरी भावांनो, मी अनवर भाई तुमचे सर्वांचे साईबाबा डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याकडे प्रगतशील शेतकरी देवळा तालुक्यातील, नाशिक जिल्ह्यातील निंबोळी गावातील मनोज पवार साहेब आपल्याकडे काही खरेदी करण्यासाठी आले होते. त्यांचा आणि माझा संपर्क यूट्यूबमार्फत जवळजवळ सात आठ दिवसापूर्वी झाला होता आणि आमचा संपर्क झाल्यानंतर आमचा संवाद झाला. मग त्यांना माझी शहानिशा आवडली, त्यांनी संपूर्णपणे आपले व्हिडिओ बघितले आणि व्हिडिओ बघून त्यांनी आपल्याकडे येण्याचा प्रयत्न केला. मग ते इथे आल्यानंतर आपल्याकडं गाया उपलब्ध नव्हत्या, सर्व शेतकऱ्यांनी आपल्या गाया खरेदी करून घेऊन गेले होते. मग मी त्यांना शेतकऱ्यांच्या गाया उपलब्ध करून दिल्या. त्यांनी आपल्यामार्फत म्हणजे साईबाबा डेअरी फार्ममार्फत चार गाया खरेदी केल्या आणि या चार गायांचा व्यवहार एकदम सुरळीत झालेला आहे. चार गायापैकी दोन गाया या ठिकाणी सध्या उपलब्ध आहे. एक लाख बावीस हजारच्या दोन गाया आहे आणि एक गाय पंचावन्न हजार रुपयाची आहे आणि एक गाय पन्नास हजार रुपयाची आहे. म्हणजे एकदम स्वस्त भावामध्ये ह्या आपण या गाया त्यांना खरेदी करून दिलेल्या आहे. म्हणजे पशुपालकाच्या खिशामध्ये जेवढे पैसे असतील तेवढ्या पैशाला सुद्धा आपण गाई खरेदी करून देतो. आणि लोणी मार्केटमध्ये आपले कंटिन्यू व्यवहार चालत असतात. सहा नंबर लाईनला म्हणजे सहा नंबर गल्लीला आपली दावण आहे आणि त्या दावणीवर आपल्या कंटिन्यू पंधरा ते वीस गाया प्रत्येक हप्ती विक्रीसाठी असतात.
आणि सातच्या सात दिवशी म्हणजे गुरुवारपासून ते बुधवारपर्यंत आपल्याकडे गाय विक्रीसाठी असते. तुम्ही मधी पण आले तरी पण तुम्हाला गाय मिळू शकते. आता मी तुम्हाला थोडक्यात परिचय यांचा करून देणार आहे. यांना आपला व्यवहार कसा वाटला आणि आपण त्यांना गाय कशी खरेदी करून दिली याबद्दल आपण माहिती घेऊ. तर नमस्कार मनोज भाऊ.
नमस्कार.
तर तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला माझा व्यवहार कसा वाटला?
व्यवहार अतिशय उत्तम वाटला आहे. अं, समोरासमोर व्यवहार झालेला आहे, सर्व गोष्टी पारदर्शकपणे, गाई चांगल्या दाखवल्या.
पारदर्शक आहे का व्यवहार?
हां, पार पारदर्शक समोरासमोर व्यवहार झाला आहे.
ज्या तुम्हाला मी ह्या चार गाया खरेदी करून दिल्या, अगदी सोप्या पद्धतीने गाय खरेदी करून दिल्या, उघड उघड व्यवहार करून दिला, तर याच्यामध्ये तुमची काही फसवणूक वगैरे केली?
हो हो, एक नाही, फसवणूक वगैरे काही नाही. सर्व विचारून पटते का नाही त्या हिशोबानेच व्यवहार केलेला आहे.
कारण तुम्हाला संपूर्णपणे महाराष्ट्र बघणार आहे, आपला साईबाबा डेअरी फार्मचा प्रेक्षक वर्ग बघणार आहे. तसेच अनेक प्रकारचे शेतकरी आपल्याकडे कंटिन्यू गाई खरेदी करण्यासाठी येत असतात. पण त्यांना पण कळायला पाहिजे की साईबाबा डेअरी फार्मचे व्यवहार एकदम सुरळीत आहे, पारदर्शक आहे, चांगले आहे.
हो.
तर तुम्हाला या गाय खरेदी करून
या गायांची बोली.
सडमुखी अंगबोली आहे.
हो.
तुम्ही आठ दिवसापूर्वी मला संपर्क केला होता, त्या संपर्काच्या माध्यमातून तुम्ही आपल्याशी संवाद साधला आणि इथपर्यंत आले.
हो.
तर तुमची राहण्याची पण सोय केली आपण, तसेच जेवणाची सोय केली आणि या गायांची खरेदी पण करून दिली. म्हणजे तुमची कोणत्याही प्रकारची गैरसोय झालेली नाही.
नाही.
तर तुम्ही थोडक्यात आपल्या साईबाबा डेअरी फार्म मार्फत आपल्या पशुपालक मित्रांना, शेतकरी मित्रांना आणि प्रेक्षक वर्गाला काय सांगू इच्छिता? तुमचं थोडंसं मनोगत आहे ना आपल्या मित्रांना सांगा.
हो. ज्या कुठल्याही शेतकऱ्यांना गाई घ्यायच्या असतील त्यांनी अनवर भाई त्यांना कॉन्टॅक्ट करावा. यूट्यूबला त्यांचा नंबर वगैरे भेटून जाईल. त्यानंतर इथं आल्यानंतर तुम्हाला चार ठिकाणी दहा ठिकाणी ते फिरवतील. जिथं आपल्याला ज जिथली गाय आपल्याला आवडली, जी गाय आपल्याला आवडली, आपल्या बजेटमध्ये पाहिजे, ज्या ब जे बजेट आपलं राहिलं त्या बजेटमध्ये ते आपल्याला गाय खरेदी करून देतील. त्यानंतर गाईची गॅरंटी पूर्णपणे ते घेत आहे. सडांची गॅरंटी आहे, गाईची दाता दातं दाखवून गाय खरेदी करून देतात ते. त्यानंतर अंगाची गॅरंटी, मायांगचा प्रॉब्लेम नाही आला पाहिजे, त्या सर्व गोष्टींची गॅरंटी ते करताय.
अंगाची गॅरंटी.
त्यानंतर ट्रान्सपोर्ट वगैरेची पण व्यवस्था ते इथून करून देतात.
तर शेतकरी मित्रांनो, पशुपालक मित्रांनो, तुमची इथं आल्यानंतर सर्व प्रकारची सोय केली जाईल. तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यातून आले तरी पण तर तुम्हाला इथे राहण्यासाठी सुविधा आहे, लॉजिंग आहे, शिर्डीजवळ ट्रस्टचे रूम आहे, त्यामार्फत पण तुम्हाला इथं आम्ही रूम घेऊन देऊ. तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला लोणी मार्केटसुद्धा दाखवू आणि तुम्ही म्हटले तर शेतकऱ्याचा माल खरेदी करून द्या, तो पण करून देऊ. आमच्याकडे जवळजवळ दीडशे ते दोनशे Farm उपलब्ध असतात. आमच्याकडे स्वतःच्या गाया जर उपलब्ध नसल्या तर आम्ही तुमच्यासाठी स्पेशल इतर व्यापाऱ्यांच्या आणि शेतकऱ्यांच्या पण गाया तुम्हाला उपलब्ध करून देतो. जर तुमच्याकडे बजेट जरा कमी स्वरूपात असेल, उदाहरणार्थ पन्नास हजार असतील, पंचावन्न हजार रुपये असतील, कमीत कमी तुमच्याकडे जास्तीत जास्त साठ हजार रुपये असतील तरी पण तुम्हाला आम्ही गाई खरेदी करून देतो. या गाई खरेदी करून द्यायची शुअरिटी आणि गॅरंटी आमच्याकडे असते. तर पशुपालक मित्रांनो, या चार गाय आपण खरेदी करून दिलेल्या आहे. या दोन गाया आहे आणि दोन गाया आपल्या एक भावाची गाय आहे आणि एक पाहुण्याची गाय आहे, ती पण आपण त्यांना खरेदी करून दिलेली आहे. जास्तीत जास्त पशुपालक मित्रांनो, तुम्ही आपल्या साईबाबा डेअरी फार्मला सबस्क्राईब करत चला, लाईक करत चला, शेअर करत चला, कॉमेंट करा, कॉमेंटमध्ये चांगली प्रतिक्रिया नोंदवा आणि आपला व्यवहार कसा वाटला ते पण तुम्ही सांगा. आणि हा व्हिडिओ गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत, ज्याला खरंच दुग्ध व्यवसाय करायचा आहे, डेअरी फार्म सेट करायचा आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. ज्यांचं बजेट पण कमी आहे त्यांच्यापर्यंत पण पोहोचवा आणि येण्याचा प्रयत्न करा. तर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.